मनोज जरांगे मुंबईत असताना अंतरवाली सराटीत वातावरण तापले. ओबीसी आंदोलनाला पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. ओबीसी समाज देखील आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. आज जरांगे पाटील यांच्या गावात आंदोलन करणार आहे, मात्र पोलिसांनी या आंदोलनाला परवानगी नाकारलेली आहे. पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतर देखील आंदोलनाचा अधिकार असल्याचा आक्रमक पवित्रा घेत ओबीसी नेते बाबासाहेब बटुळे, बाबासाहेब दखणे हे आंतरवाली सराटीच्या सोनिया नगरमध्ये आमरण उपोषण करणार आहेत. त्यामुळे आंदोलनस्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे आणि यामुळे मनोज जरांगे मुंबईत असताना आता ओबीसी समाज राज्यभरात एकवटताना दिसतो आहे. एकंदरीत ही परिस्थिती आणखीन बिघडण्याची शक्यता आहे, यामुळे निर्माण झाली आहे. राज्यात पुन्हा एकदा आरक्षणावरून राजकारण तापलेलं आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटील ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी करत मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन करत आहेत, तर दुसरीकडे आता ओबीसी समाज देखील आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. आज जरांगे पाटील यांच्या गावात आंदोलन करणार आहे. आंतरवाली सराटीत आज ओबीसी आंदोलक आंदोलन करणार आहेत, मात्र आता या आंदोलनाला पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण नको या मागणीसाठी आज जालन्यातील आंतरवाली सराटीमधील सोनिया नगरमध्ये ओबीसी नेते बाबासाहेब बटुळे, बाबासाहेब दखणे हे आमरण उपोषण करणार आहेत आणि या आंदोलनाला पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. परवानगी नाकारल्यानंतर आम्हाला आंदोलनाचा अधिकार आहे असा आक्रमक पवित्रा घेत ओबीसी नेते बाबासाहेब बटुळे, बाबासाहेब दखणे यांनी आंतरवाली सराटीमधील सोनिया नगरमध्ये आंदोलन करण्याचं ठाम असल्याने परिसरात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Antarwali Sarati.